नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी इतिहासाचं दुसरं प्रकरण इतिहासलेखन भारतीय परंपरा या प्रकरणावर आज आपण चर्चा करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पहिलं जे प्रकरण आहे इतिहासलेखन पाश्चात्य परंपरा या प्रकरणावर चर्चा केली. या प्रकरणातला स्वाध्यायसुद्धा बघितलेला आहे. तर त्या व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इतिहासाच्या त्या व्हिडिओजची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. ओके, तर मित्रांनो जाऊयात पुढं. बघा, इतिहास लेखन भारतीय परंपरा. इतिहास लेखनाच्या पाश्चात्य परंपरेची ओळख आपण पहिल्या पाठात करून घेतलेली आहे, हे आपण मगाशी बघितलं. या पाठात आपण भारतीय इतिहास लेखनाच्या परंपरेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. भारतीय इतिहास लेखनाची परंपरा नेमकी काय आहे, कशी आहे, तर त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, आता प्राचीन काळातील इतिहास लेखन. बघा, प्राचीन काळातील म्हणजे जुन्या काळातील, म्हणजे जो जुना काळ आहे एकदम एकदम प्राचीन काळ. आता या प्राचीन काळातील इतिहास लेखन जे आहे त्यावरती जरा थोडीशी आपण या ठिकाणी पहिली चर्चा करू. एक मिनटं फक्त. येस, बघा, प्राचीन भारतामध्ये पूर्वजांचे पराक्रम, देवदेव दैवत परंपरा, सामाजिक स्थित्यंतरे इत्यादींच्या स्मृती केवळ मै मौखिक परंपरेने जपल्या जात होत्या. म्हणजे प्राचीन काळामध्ये जर आपण बघितलं की जो इतिहास आहे, म्हणजे तेव्हा लिपी कदाचित अस्तित्वात नसेल, तर जो इतिहास आहे म्हणजे आपल्या पूर्वजांच्या जे काही पराक्रम असतील, दैव परंपरा असतील, सामाजिक स्थित्यंतरं असतील, तर त्या ज्या स्मृती आहेत, त्या ज्या आठवणी आहेत, स्मृती म्हणजे आठवणी, त्या केवळ मौखिक परंपरेनेच एका एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडं जात असत. ओके, म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं मौखिक परंपरेने, म्हणजे मौखिक परंपरेने म्हणजे तोंडी बाबा, की पूर्वीच्या काळामध्ये असं होतं तसं होतं, या प्रक्रिया असतील, त्याचबरोबर काही गाणी असतील, काही पोवाडे असतील, तर यांच्या माध्यमातून त्या जपल्या जात होत्या. हडप्पा संस्कृतीमध्ये मिळालेल्या प्राचीन लेखांच्या आधारे भारतामध्ये लेखनकला इसवी सनापूर्वी तिसऱ्या सहस्त्रकापासून किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होती असे दिसून येते. परंतु हडप्पा संस्कृतीची लिपी वाचण्यात अजूनही यश मिळाले नाही. बघा, या ठिकाणी जर आपण विचार केला की हडप्पा संस्कृतीमध्ये म्हणजे ज्यावेळेस उत्खनन झालं मोहेंजोदाडो येथे, त्यावेळेस हडप्पा संस्कृतीचा शोध लागला आणि लक्षात आलं की भारताची जी काही सांस्कृतिक परंपरा किंवा भारताची जी काही संस्कृती आहे ती हजारो वर्षापूर्वीची आहे आणि आपल्या देशाला हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर इथे लक्षात घेणं एक गरजेचं आहे की हडप्पा संस्कृतीमुळे मध्ये आपल्याला प्राचीन लेख मिळाले आणि त्या लेखाच्या आधारे लक्षात येतं की भारतामध्ये लेखनकला जी आहे ती इसवी सन पूर्वीच्या काळापासून म्हणजे हजारो वर्षापूर्वीपासून लेखनकला अस्तित्वात होती. परंतु हडप्पा संस्कृतीची जी काही लिपी आहे ती वाचण्यात अजूनही कोणालाही यश मिळालेलं नाही आहे. ओके, भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य हे कोरीव लेखांच्या स्वरूपामध्ये आहे. त्यांची सुरुवात मौर्य सम्राट अशोकाच्या काळापासून म्हणजे इसवी सना सनापूर्वी तिसऱ्या शतकापासून होते. सम्राट अशोकाचे कोरीव लेख हे प्रस्तरांवर आणि दगडी स्तंभांवर कोरलेले आहे. म्हणजे भारतामध्ये जर आपण विचार केला तर लिखित साहित्य कुठं आहे? प्राचीन, खूप प्राचीन जुनं लिखित साहित्य जे आहे ते कोरीव लेखांच्या साह्य याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे कोरीव लेख कुठंतरी दगडीवरती मोठे शिलालेख कोरलेले असतात, तर त्यावरती आपल्याला ते लिखित साहित्य जे आहे ते आपल्याला मिळतं. आणि त्याची सुरुवात जी आहे ती मौर्य सम्राट अशोकाच्या काळापासून झाली असं आपल्याला म्हणता येईल. इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून धातूची नाणी, मूर्ती, शिल्पे, ताम्रपट इत्यादींवरील कोरीव लेख उपलब्ध होऊ लागतात. यांमधून महत्त्वाची ऐतिहासिक माहिती मिळते. या सर्व प्रकारच्या कोरीव लेखांमुळे संबंधित राजाचा काळ, वंशावळ, राज्यविस्तार, तत्कालीन शासन व्यवस्था, महत्त्वाच्या राजकीय घडामोडी, तत्कालीन सामाजिक रचना, हवामान, दुष्काळ यांसारख्या महत्त्वाच्या बाबींची माहिती मिळते. म्हणजे नाणी जी आहे बघा, इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून म्हणजे जवळपास आता साधारणतः आता विसावं शतक चालू आहे, म्हणजे जवळपास एकोणीसशे वर्षापूर्वीचा जर विचार केला त्या तेव्हापासून एकोणीसशे वर्षापूर्वीपासून धातूची नाणी असेल, मूर्ती असतील, शिल्पे असतील, ताम्रपट असेल इत्यावरील कोरी इत्यादीवरचे कोरीव लेख जे आहेत ते आपल्याला उपलब्ध होऊ दिसतात, म्हणजे उपलब्ध आहेत, म्हणजे दोन हजार वर्षाच्या आसपास पूर्वीपासून आपण म्हणू शकतो. ठीक आहे. आणि या सगळ्या लेखांमधून, कोरीव लेखांमधून, शिल्पेमधून, मूर्तीमधून किंवा नाण्यांमधून, ताम्रपटांमधून आपल्याला तत्कालीन राजाचा जो काळ आहे, संबंधित राजाचा काळ आहे तो लक्षात येतो, त्याची वंशावळ लक्षात येते, राज्यविस्तार किती होता, तत्कालीन शासन व्यवस्था कशी होती, महत्त्वाच्या राजकीय काही घडामोडी असतील त्या आपल्या लक्षात येतात, तत्कालीन सामाजिक रचना कशी होती, हवामान कसं होतं, दुष्काळ कसं दुष्काळ यांसारख्या महत्त्वाच्या बाबींची आपल्याला माहिती मिळते. कुठून मिळते? नाणी असतील, मूर्ती असतील, शिल्पे असतील, ताम्रपट असतील, ताम्रपट असतील यांच्यामधून. प्राचीन भारतीय साहित्यामध्ये रामायण, महाभारत ही महाकाव्य, पुराणे, जैन आणि बौद्ध ग्रंथ, धर्मग्रंथाखेरीज भारतीय ग्रंथकारांनी लिहिलेले ऐतिहासिक स्वरूपाचे साहित्य तसेच परकीय प्रवाशांची प्रवास वर्णने इत्यादी ही जी आहेत इतिहास लेखनाची महत्त्वाची साधने आहेत ही सगळी. कशामध्ये? म्हणजे प्राचीन भारतीय साहित्याचा जर विचार केला तर प्राचीन भारतीय साहित्यामध्ये रामायण असेल, महाभारत असेल, महाकाव्य ही महाकाव्य आहे, त्याचबरोबर पुराणे, जैन आणि बौद्ध धर्मग्रंथ असतील आणि इतर काही धर्मग्रंथ असतील, तर हे सगळे जे आहेत ते काय आहेत तर इतिहास लेखनाची साधने आहेत. म्हणजे एखादा इतिहास लिहायचा असेल आपल्याला तर एखाद्या काळाचा, तर या साधनांचा वापर आपल्याला करता येऊ शकतो प्राचीन भारताचा इतिहास लिहिताना. प्राचीन काळातील राजांची चरित्रे तसेच राजघराण्यांचे इतिहास सांगणारे लेखन हे भारतीय इतिहास लेखनाच्या वाटचालीतील महत्त्वाचे टप्पे आहेत. इसवी सनाच्या सातव्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले हर्षचरित हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथाच्या स्वरूपाचे आहेत. त्यामध्ये तत्कालीन सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचे वास्तववादी चित्रण केलेले आहे. आता इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की प्राचीन काळामध्ये राजाची चरित्र, राजांची चरित्र लिहिणं किंवा राजघरांचा घराण्यांचा इतिहास सांगणारं लेखन होत होतं आणि त्याच्यामध्येच बाणभट्ट हे कवी आहेत, त्यांनी हर्षचरित हे संस्कृत काव्य लिहिलेलं आहे. ओके, आता या काव्यामधून त्या काळातली सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक परिस्थिती, सांस्कृतिक परिस्थिती जी आहे ती आपल्याला दिसून येते. तर लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे तर की बाणभट्ट यांचं काव्य कुठलं आहे तर हर्षचरित, हे लक्षात ठेवा. मध्ययुगीन काळातील इतिहास लेखन बघा, मध्ययुगीन काळाचा जर आपण विचार केला तर मध्ययुगीन काळातलं इतिहास लेखन आपण बघूयात. इसवी सनाच्या बाराव्या शतकात कल्हण याने लिहिलेला राजतरंगिणी हा काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. बघा, मग इथे हे पण लक्षात घ्या, आता कल्हण यांनी लिहिलेला राजतरंगिणी, कल्हण यांचा ग्रंथ कुठला? राजतरंगिणी. आणि बाणभट्ट यांचा कुठला? हर्षचरित. ओके, हे काव्य आहे. तर हा जो ग्रंथ आहे राजतरंगिणी, हा ग्रंथ काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. ओके, आता इतिहास लेखन शास्त्रशुद्ध कसे करा कसे असावे याच्या आधुनिक संकल्पनेशी हा ग्रंथ जवळचे नाते सांगतो. म्हणजे इतिहास लेखन शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं असावं, ओके, याच्या आधुनिक संकल्पनेशी हा ग्रंथ जवळचे नाते सांगतो. म्हणजे अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने हा ग्रंथ लिहिला गेलेला आहे. याच्यामध्ये अनेक कोरीव लेख, नाणी, प्राचीन वास्तूंचे अवशेष, राजकुलांच्या अधिकृत नोंदी आणि स्थानिक परंपरा अशा अनेक साधनांचा चिकित्सक अभ्यास करून हा ग्रंथ रचला गेलेला आहे. करून आपण हा ग्रंथ रचला गेलेला आहे असा उल्लेख कल्हण याने केला आहे. म्हणजे इतिहास लिहिताना हा जो इतिहास लिहिला तो केवळ असा कल्पनेच्या आधारावरती नाही लिहिला. म्हणजे कल्हण यांनी राजतरंगिणी हा ग्रंथ लिहिला आणि याच्यामध्ये काश्मीरच्या इतिहासा इतिहास इतिहास दिसतो. पण हा ग्रंथ लिहित असताना त्यांनी अनेक कोरीव नाणी असतील, कोरीव लेख असतील, अनेक नाणी असतील, प्राचीन वास्तूंचा अवशेष असेल, राजकुलांच्या अधिकृत नोंदी असतील आणि स्थानिक परंपरा, तर या सगळ्या घटकांचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करून राजतरंगिणी हा ग्रंथ कल्हण यांनी लिहिला असं आपल्याला दिसून येतं. मध्ययुगीन भारतामध्ये मुस्लिम राज्यकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर अरबी आणि फारसी इतिहास लेखनाच्या परंपरेचा प्रभाव असल्याचा आपल्याला दिसतो. म्हणजे मध्ययुगीन भारतामध्ये मुस्लिम राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या दरबारातील जे काही इतिहासकार आहे यांच्या लेखनावर अरबी आणि फारसी इतिहास लेखनाच्या परंपरेचा प्रभाव आपल्याला दिसतो. मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकारांमध्ये जियाउद्दीन बर्नी हा एक महत्त्वाचा इतिहासकार होता. तारीख ए फिरोजशाही या त्याच्या ग्रंथात त्याने इतिहास लेखनाचा हेतू स्पष्ट केलेला आहे. म्हणजे जियाउद्दीन बर्नी यांनी एक ग्रंथ लिहिला ज्याचं नाव होतं तारीख फिरोज फिरोजशाही. तर हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये त्याने इतिहास लेखनाचा हेतू स्पष्ट केलेला आहे. ओके, त्याच्या मते काय, म्हणजे जियाउद्दीन बर्नी यांच्या मते काय, तर इतिहासकाराचे कर्तव्य फक्त राज्यकर्त्यांच्या पराक्रमाचे आणि कल्याणकारी धोरणांचं वर्णन करून संपत नाही. म्हणजे इतिहासकाराचं जे काही कर्तव्य आहे, इतिहास लेखत असतात, इतिहास लेखन करत असताना राज्यकर्त्यांचा जो काही पराक्रम आहे आणि त्याचबरोबर त्याच्या कल्याणकारी धोरणं असतील राज्यकर्त्यांची, राजांची, तर यांचंच वर्णन करून संपत नाही, तर त्यांच्या दोषांचे आणि चुकीच्या धोरणांचं चिकित्सक विवेचनही त्यांनी करायला हवं. म्हणजे जे काही दोष आहेत, जी काही चुकीची धोरणं आहेत ज्याच्यामुळे समाजाला त्रास झालेला आहे, तर त्यांचासुद्धा विचार इतिहास लेखन करताना करायला हवा असं मत जियाउद्दीन बर्नी यांचं आहे.
एवढेच नव्हे तर संबंधित काळातील विद्वान व्यक्ती, अभ्यासक, साहित्यिक आणि संत यांचा सांस्कृतिक जीवनातील प्रभावही लक्षात घ्यायला हवा. म्हणजे एखाद्या राजाचा इतिहास लिहित असताना त्याच्या चांगल्या गोष्टी लिहायच्या, चांगले काही धोरणं असतील, त्याचबरोबर वाईट धोरणांचं सुद्धा चिकित्सक वर्णन केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर त्याच्या काळामध्ये म्हणजे समकालीन, त्या राजाच्या समकालीन ज्या काही विद्वान व्यक्ती होत्या, जे काही अभ्यासक होते, साहित्यिक होते, संत होते, या सगळ्यांचा तिथल्या सांस्कृतिक जीवनावरती, सामाजिक जीवनावरती काय प्रभाव पडला तो सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. बर्नीच्या या विचारसरणीमुळे इतिहास लेखनाची व्याप्ती जी आहे ती अधिक विस्तारलेली आपल्याला दिसून येते. ओके, पुढचा मुद्दा बघा इथे, मुघल बादशांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनात राज्यकर्त्यांची स्तुती आणि त्यांच्याबद्दलची निष्ठा या पैलूंना विशेष महत्त्व प्राप्त झालं. म्हणजे बरोबर आहे, मुघल बादशांच्या दरबारातला जो काही इतिहास लिहिला गेला तो इतिहास लिहित लिहित असताना राज्यकर्त्यांची स्तुती, बाबा राजाने एवढं चांगलं काम केलं, एवढी चांगली धोरणं राबवली, या सगळ्या गोष्टी असतील आणि त्यांच्याबद्दलची निष्ठा, या सगळ्या पैलूंना विशेष महत्त्व आहे. त्याखेरीज त्यांच्या वर्णनात समर्पक पद्य उतारे असतात आणि सुंदर चित्रांचा सुद्धा अंतर्भाव करण्याची पद्धत सुरू झालेली आपल्याला दिसते. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचे आत्मचरित्र तुझुकी बाबरी, तुझुक ई बाबरी, बरं का, बाबर यांचं आत्मचरित्र कुठलं, तुझुक ई बाबरी मध्ये त्याला कराव्या लागलेल्या युद्धांची वर्णने आहेत. त्याच्या बरोबरीने त्याने प्रवास केलेल्या प्रदेशांची, शहरांची वर्णने आहे. तेथील स्थानिक अर्थव्यवस्था आणि रीतिरिवाज, वनस्पतीसृष्टी यांची बारकाईने केलेली निरीक्षणे याचा सुद्धा समावेश आहे. तर म्हणजे ज्यावेळेस बाबरचं चरित्र तुम्ही वाचाल किंवा आपण वाचू तुझुकी बाबरी, याच्यात काय आहे बाबा, त्याने केलेल्या युद्धाची वर्णनं आहेत, त्याने ज्या भागात प्रवास केला तिथली प्रवास वर्णने असतील, त्या प्रदेशाची माहिती असेल, त्या शहरांची माहिती असेल, तिथली आर्थिक व्यवस्था कशी होती, रीतिरिवाज कसा होता, तिथल्या वनस्पती कशा होत्या, तर या सगळ्यांचा बारकाईने अभ्यास केलेला या ठिकाणी दिसतो. इतिहास लेखनाच्या चिकित्सक पद्धतीच्या दृष्टीने अबुल फजल याने लिहिलेला अकबरनामा, अबुल फजल यांनी काय लिहिलं, अकबरनामा. त्याचबरोबर या ठिकाणी इथं आपल्याला दिसतं झियाउद्दीन बर्नी यांनी काय लिहिलं, तारिकी फिरोजशाही. बाबरचं काय आत्मचरित्र आहे बाबा, तुझुकी बाबरी. तर या काही गोष्टी लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. तर अबुल फजल यांनी अकबरनामा लिहिला. हे जे हा जो ग्रंथ आहे हा खूप विशेष आहे, याला खूप विशेष महत्त्व आहे. का? अधिकृत नोंदीच्या आधारे ऐतिहासिक कागदपत्रांचे काळजीपूर्वक केलेले संकलन आणि त्यातील माहितीच्या विश्वासार्हतेची कसून केलेली छाननी ही अबुल फजलने अवलंबलेली संशोधन पद्धती पूर्वग्रह विरहित आणि वास्तववादी होती असं मानलं जातं. म्हणजे त्यांनी जे काही ग्रंथ लिहिले अबुल फजल यांनी, हा जो ग्रंथ काय लिहिला अकबरनामा, तो तो वास्तववादी आहे, पूर्वग्रह दूषित दूषित आहे. कारण प्रत्येक भाग, प्रत्येक घटक लिहित असताना कागदपत्र त्यांनी तपासली आणि ती कागदपत्र बाबा विश्वासार्ह आहे की नाही हे तपासलं आणि त्यानंतर हा ग्रंथ लिहिला, म्हणून हा ग्रंथ महत्त्वाचा मानला जातो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा एक बखर आहे. हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे. शूरवीरांचे गुणवान, ऐतिहासिक घडामोडी, लढाया, थोर पुरुषांची चरित्रे यांविषयीचे लेखन आपणास या बखरीत वाचायला मिळते.
मराठी भाषेत विविध प्रकारच्या बखरी उपलब्ध आहेत. यातील एक महत्त्वाची सभासद बखर होय. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत कृष्णाजी अनंत सभासद यांनी सदर बखर लिहिली. सभासद बखर कोणी लिहिली तर कृष्णाजी अनंत सभासद यांनी ही बखर लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती या बखरीमधून आपल्याला पाहायला मिळते. यानंतर एक भाऊसाहेबांची बखर आहे. या बखरीत पानिपतच्या लढाईचे वर्णन आहे. याच विषयावर आधारित पानिपतची बखर अशी स्वतंत्र बखर सुद्धा आहे. म्हणजे भाऊसाहेबांची बखर आहे ती पानिपतच्या युद्धावर आधारित पानिपतच्या लढाईचं वर्णन तिथं केलं जातं, त्या बखरीमध्ये केलेलं आहे. आणि पानिपतची एक स्वतंत्र अशी बखर सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर होळकरांची कैफियत या बखरीतून आपणास होळकरांचे घराणे आणि त्यांचं योगदान स्वराज्यासाठी ते आपल्याला दिसून येतं. बखरींचे चरित्र चरित्रात्मक, वंशानुचरित्रात्मक, प्रसंगवर्णनात्मक, पंथीय, आत्मचरित्रपर, कैफियत, पौराणिक आणि राजनीतीपर असे प्रकार आहेत. ओके, आता आधुनिक काळाचा विचार करू. आता एकंदरीत आपण जर प्राचीन काळ आणि मध्ययुगीन काळातलं इतिहास लेखन पाहिलं भारतातलं, आता प्राचीन काळ झाला, मध्ययुगीन काळ झाला, आता आधुनिक काळाचा जर आपण विचार केला, आधुनिक काळातील इतिहास लेखन आणि ब्रिटिश इतिहास काळ बघा, विसाव्या शतकात ब्रिटिशांच्या राजवटीत भारतीय पुरातत्वाच्या अभ्यासास सुरुवात झाली झाली अभ्यासास सुरुवात झाली म्हणजे ब्रिटिशांच्या राजवटीत भारताच्या पुरातत्व पुरातत्वाच्या अभ्यासास सुरुवात झाली. भारतातील पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक अलेक्झांडर कॅनिंगहम हे वाक्य लक्षात ठेवा. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक कोण तर अलेक्झांडर कॅनिंगहम. यांच्या देखरेखीखाली अनेक प्राचीन स्थळांचे उत्खनन करण्यात आले. त्यासाठी त्यांनी प्रामुख्याने बौद्ध ग्रंथांमध्ये उल्लेख असलेल्या स्थळांवर लक्ष केले केंद्रित केले. पुढे जॉन मार्शल यांच्या कारकिर्दीत हडप्पा संस्कृतीचा शोध लागला आणि भारतीय संस्कृतीचा इतिहास इसवी सनापूर्वी तिसऱ्या सहस्त्रकापर्यंत किंवा त्याहूनही पूर्वीपर्यंत जाऊन हा पोचलेला आहे. ओके, आता यानंतर पुढे जर आपण बघितलं, भारतात आलेल्या अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय इतिहासासंबंधी लेखन केले. त्यांनी केलेल्या लेखनावर ब्रिटिशांच्या वसाहतवादी धोरणाचा प्रभाव असलेला आपल्याला दिसून येतो. आता जेम्स मिल जे आहेत यांनी लिहिलेल्या the history of British India. बघा, जेम्स मिल यांचा ग्रंथ कुठला? The history of British India. या ग्रंथाचे तीन खंड अठराशे सतरा साली प्रसिद्ध झाले. ब्रिटिश इतिहासकाराने भारतीय इतिहासावर लिहिलेला हा पहिला ग्रंथ बरं का. ब्रिटिश इतिहासकार जेम्स मिल यांनी भारतीय इतिहासावरती पहिल्यांदा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथाचं नाव होतं the history of British India आणि तो अठराशे सतरामध्ये प्रसिद्ध झाला. त्याच्या लेखनात वस्तुनिष्ठ दृष्टिकोनाचा अभाव आणि भारतीय संस्कृतीच्या विविध पैलू संबंधीचा पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन स्पष्टपणे उमटलेला दिसून येतो. म्हणजे हा जो काही त्यांनी इतिहास लिहिला भारताचा बाबा लिहिला बाबा पहिला इतिहास लिहिणारा माणूस आहे, पण तो इतिहास लिहित असताना त्यांनी काय केलं की त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठतेचा अभाव आहे आणि पूर्वग्रह दूषित हा असा दृष्टिकोन ठेवून त्यांनी ग्रंथ त्यांनी हा इतिहास लिहिलेला आहे. ओके, पुढचा जर आपण या ठिकाणी मुद्दा बघितला इथं, आता आपण थोडंसं एकंदरीत पुढे जाऊ. बघा, पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघू की सन अठराशे एक्केचाळीसमध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांनी the history of India हा ग्रंथ लिहिला. कोणी लिहिला बाबा? माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांनी लिहिला the history of India. Okay, Mount Stuart Elphinstone हे मुंबईचे गव्हर्नरसुद्धा होते. ओके, भारताच्या इतिहासामध्ये मराठी साम्राज्याच्या कालखंडाचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. मराठी साम्राज्याचा इतिहास लिहिणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांमध्ये जेम्स ग्रँट डफ, बरं का, जेम्स ग्रँट डफ यांचे नाव महत्त्वाचे आहे. A history of the Marathas हा ग्रंथ त्यांनी लिहिला. म्हणजे सगळ्यात पहिला मराठ्यांवरचा इतिहास जो आहे त्याच्यावरचा असणारा जो ग्रंथ आहे, मराठ्यांच्या इतिहासावरचा पहिला ग्रंथ जो आहे तो जेम्स ग्रँट डफ यांनी लिहिला आणि त्याचं नाव आहे a history of the Marathas हा ग्रंथ आहे. बघा, इथं ग्रंथ लिहिणं गरजेचं आहे, ग्रंथ पाठ करा पाठ करणं गरजेचं आहे, कोणी कुठला ग्रंथ लिहिला. तर इथं बघा, जेम्स मिल यांनी काय लिहिलं? The history of British India. Elphinstone यांनी काय लिहिलं की the history of India आणि जेम्स ग्रँट डफ यांनी काय लिहिलं? A histories of the Marathas. Okay, आता हा ग्रंथ जो आहे या ग्रंथाचे तीन खंड आहेत. भारतीय संस्कृती आणि इतिहास यांना कमी लेखण्याची ब्रिटिश अधिकाऱ्यांची प्रवृत्ती ग्रँट डफ यांच्या लेखनात सुद्धा उमटलेली दिसते. अशी प्रवृत्ती राजस्थानचा इतिहास लिहिताना कर्नल टॉड सारख्या अधिकाऱ्याच्या लेखनात आढळते. विल्यम विल्सन हंटर याने हिंदुस्थानचा द्विखंडनात्मक इतिहास द्विखंडात्मक इतिहास लिहिला, त्यामध्ये त्याची पक्षपाती वृत्ती दिसते. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण बघितलं, ब्रिटिशांनी जो काही इतिहास लिहिला तो पूर्वग्रह दूषित लिहिला आणि भारतीय संस्कृती किती चुकीच्या पद्धतीने होती या पद्धतीचा तो इतिहास त्यांचा दिसून येतो. ओके, परंतु आता बघा पुढे आपण जरा जाऊयात. डफ याच्या इतिहास लेखनाच्या मर्यादा नीलकंठ जनार्दन कीर्तने आणि वि का राजवाडे यांनी एकोणीसाव्या शतकात दाखवून दिल्या होत्या. आता भारतीय इतिहास लेखनाचा आपण विचार करूयात. विविध तात्विक प्रणाली, त्याच्यामध्ये वसाहतवादी इतिहास लेखन हा एक भाग आहे. भारतीय इतिहासाचा अभ्यास आणि लेखन करणाऱ्या सुरुवातीच्या इतिहासकारांमध्ये प्रामुख्याने ब्रिटिश अधिकारी तसेच ख्रिश्चन धर्मप्रसारकांचा अंतर्भाव होता. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस भारताचा इतिहास लिहिला जात होता त्या भारताच्या इतिहासामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये पासून प्रामुख्याने ब्रिटिश अधिकारी आणि ख्रिश्चन धर्मप्रसारक यांचाच अंतर्भाव होता. भारतीय संस्कृती गौण दर्जाचे दर्वा दर्जाची आहे या पूर्वग्रहाचे प्रतिबिंब त्यांच्यामधील काहींच्या लेखनात स्पष्टपणे उमटलेले दिसते. वसाहतवादी ब्रिटिश सत्तेच्या समर्थनासाठी त्यांच्या इतिहास लेखनाचा वापर केला गेला. एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे सदतीस दरम्यान प्रसिद्ध झालेले केम्ब्रिज हिस्ट्री ऑफ इंडिया या ग्रंथाचे पाच खंड हे वसाहतवादी इतिहास लेखनाचे ठळक उदाहरण आपल्याला दिसते. म्हणजे वसाहतवादी इतिहास लेखन जे झालं, जे ब्रिटिशांनी लिहिलं गेलं, आणि ब्रिटिश धर्मप्रसारक असतील, ख्रिश्चन धर्मप्रसारक असतील यांनी लिहिलं, यांच्या माध्यमातून लिहिला गेला सुरुवातीचा जो इतिहास आहे वसाहतवादी इतिहास. तर त्यांनी तो पूर्वग्रह दूषित भारतीय संस्कृती किती गौण दर्जाची आहे तो ग्रह किंवा तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तो इतिहास लिहिला गेला होता. ओके, आता प्राच्यवादी इतिहास लेखन बघा. युरोपातील अभ्यासकांमध्ये पूर्वेकडील संस्कृती आणि देश यांच्याबद्दल कुतूहल जागृत झालेले होते. त्याबद्दल आदर कौतुक असलेली काही असलेले काही अभ्यासक त्यांच्यामध्ये होते. त्यांना प्राच्यवादी इतिहास त्यांना प्राच्यवादी म्हटले जाते. तर प्राच्यवादी कोण म्हणजे बघा, वसाहतवादी इतिहास लेखक कोण की बाबा ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये इतिहास लिहिला भारताचा तो पूर्वग्रह दूषित असा दृष्टिकोन ठेवून. आणि प्राच्यवादी इतिहास लेखनामध्ये अशा इतिहासकारांचा समावेश होतो की ज्यांच्या मनामध्ये भारतीय संस्कृती असतील किंवा म्हणजे पूर्वेकडील ही जी काही संस्कृती आहे आपली अशा खंडातली, तर या संस्कृतीच्याबद्दल कुतूहल आहे, या संस्कृतीच्याबद्दल आदर आहे, तर असे सुद्धा काही अभ्यासक होते आणि त्यांनी सुद्धा इतिहास लिहिला. ओके, तर त्यांनी इतिहास पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून लिहिला. तो कसा बघा, प्राच्यवादी अभ्यासकांनी अभ्यासकांनी संस्कृत आणि युरोपियन भाषांमधील साधर्म्याचा अभ्यास केला. काय साधर्म्य आहे संस्कृत आणि युरोपियन भाषांमध्ये? वैदिक वाङ्मय आणि संस्कृतचा संस्कृत साहित्याचा अभ्यास करण्यावर प्राच्यवादी विद्वानांचा भर होता. त्याच्यातून या भाषांची जननी असणारी एक प्राचीन इंडो युरोपियन भाषा होती अशी कल्पना मांडली गेली. इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये सर विल्यम जोन्स यांनी कोलकाता येथे एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. कोणी केली? विल्यम जोस जोन्स यांनी एशियाटिक सो एशियाटिक सोसायटीची स्थापना केली, बरोबर. त्याद्वारे प्राचीन भारतीय वाङ्मय आणि इतिहास याचा अभ्यास यांच्या अभ्यासाला चालना मिळाली. प्राच्यवादी अभ्यासकरा अभ्यासकांमध्ये फ्रेडरिक मॅक्सम्युलर या जर्मन अभ्यासकाचा प्रामुख्याने उल्लेख करायला हवा. त्याच्या दृष्टीने संस्कृत भाषा ही इंडो युरोपीय भाषा गटातील अतिप्राचीन शाखा होती. संस्कृत साहित्याचा त्याला विशेष रस होता. त्याने हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद केला. बघा, हितोपदेश या संस्कृत भाषेचा या ठिकाणी हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद कोणी केला तर फ्रेडरिक मॅक्सम्युलर हे उत्तर आहे. फ्रेडरिक मॅक्सम्युलर मॅक्सम्युलर आणि हितोपदेश हा ग्रंथ लक्षात ठेवा. तसेच the secret books of the east या नावाने पन्नास खंड संपादित केले. त्याने ऋग्वेदाचे संकलन केले. James Frederick sorry Frederick Max Muller यांनी काय केलं, ऋग्वेदाचे संकलन करण्याचे काम केले. ते सहा खंडांमध्ये प्रसिद्ध झाले. त्याने ऋग्वेदाचा जर्मन भाषेत सुद्धा अनुवाद केला. म्हणजे याचं काम काय आहे, पहिली गोष्ट म्हणजे त्याने सांगितलं की संस्कृत भाषा ही खूप जुनी भाषा आहे, अतिप्राचीन भाषा आहे. दुसरा मुद्दा काय बाबा, त्यांनी लिहिलेला ग्रंथ हितोपदेश, त्याचबरोबर the secret book of the east हे लिहिलं त्याने. त्याचबरोबर ऋग्वेदाचे सहा खंडांमध्ये त्यांनी सं ऋग्वेदाचे जर्मन भाषेमध्ये त्याने अनुवाद केला ऋग्वेदाचा. ओके, अलीकडच्या काळात प्राच्य विद्यावंतांच्या लेखनामागील छुपे साम्राज्यवादी हितसंबंध प्रकाशात आणण्याचं काम एडवर्ड सईद या विद्वानाने या विद्वानाने केले. ठीक आहे, यानंतर राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा विचार आपण थोडासा करूयात आणि त्यानंतर बघा आपल्याकडे आणखी काय किती भाग आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊ आणि राष्ट्रवादी इतिहास लेखन जे आहे त्याच्यावरती थोडासा एक विचार करू आणि मग पुढे जाऊ. बघा, राष्ट्रवादी इतिहास लेखन एकोणीसाव्या विसाव्या शतकामध्ये इंग्रजी शिक्षण पद्धतीमध्ये शिकून तयार झालेल्या भारतीय इतिहासकारांच्या लेखनामध्ये भारताच्या प्राचीन वैभवाचा अभिमान आणि भारतीयांची आत्मजाणीव जागृत करण्याकडे आलेला दिसतो कल, जागृत करण्या करण्याकडे असलेला कल दिसतो. म्हणजे एकोणीसाव्या विसाव्या शतकामध्ये इंग्रजी शिक्षण पद्धतीमध्ये बरेच भारतीय विचारवंत शिकले आणि त्यांच्या मनामध्ये भारताचं जे काही जुनं वैभव आहे, प्राचीन इतिहास आहे भारताचा, त्या त्याविषयी एक आत्मजाणीव निर्माण झाली. ओके, आणि त्यांच्या लेखनास राष्ट्रवादी इतिहास लेखन जो आहे आपण असं म्हटलं गेलं. आता महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यापासून प्रेरणा मिळाली. आता हे वाक्यसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, रिकामी जागेसाठी येऊ शकतं की महाराष्ट्रात राष्ट्रवादी इतिहास लेखनास एक लेखनास विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यापासून प्रेरणा मिळाली. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या प्राचीन भारताच्या पूर्वग्रहदूषित इतिहासाला त्यांनी विरोध केला. म्हणजे राष्ट्रवादी इतिहासकारांनी, इतिहास लेखकांनी, या विचारवंतांनी पहिला विरोध कोणाला केला की भारताच्या पूर्वग्रहदूषित जो काही इतिहास लिहिला गेला होता, ओके, वसाहतवादी इतिहास लेखनाच्या माध्यमातून, तर त्याला विरोध केला. आणि अशा प्रकारे राष्ट्रवादी लेखन करणाऱ्या इतिहासकारांनी भारताच्या इतिहासातील सुवर्ण काळ शोधण्याचा प्रयत्न केला. असे करत असताना प्रसंगी ऐतिहासिक वास्तवाची चिकित्सापूर्वक छाननी करण्याकडे दुर्लक्ष केले गेले असा आक्षेपही त्यांच्यावर घेतला जातो. यामध्ये महादेव गोविंद गोविंद रानडे, रामकृष्ण गोपाळ भंडारकर, विनायक दामोदर सावरकर, राजेंद्रलाल मिश्र, रमेश चंद्र मुजुमदार, काशीप्रसाद जयस्वाल, राधा मुकुंद मुखर्जी, भगवानलाल इंद्रजी, वासुदेव विष्णू मिराशी, अनंत सदाशिव आतळेकर ही काही राष्ट्रवादी इतिहासकारांची उदाहरणे आहेत. तर ही काही राष्ट्रवादी इतिहासकारांची उदाहरणं असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामध्ये आणखी एक मुद्दा आपण समजून घेऊयात. बघा इथं the rise of the Maratha power, the rise of the Maratha power या ग्रंथात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मराठा सत्तेच्या उदयाची पार्श्वभूमी विस्ताराने मांडली. मराठी सत्तेचा उदय म्हणजे अचानक पेटलेला वणवा नसून त्याची सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक क्षेत्रातील तयारी बराच काळ महाराष्ट्रात चालू होती हे त्यांनी प्रतिपादन केले. आता यानंतरच्या काही मुद्दे या ठिकाणी आपल्याला दिसतात, तर ते मुद्दे त्याच्यामध्ये बघा इथे एक इम्पॉर्टंट पॉईंट आपल्याला या ठिकाणी समजून घेतला पाहिजे की इतिहास लेखन, भाषाशास्त्र, विपत्तीशास्त्र, व्याकरण अशा अनेक विषयांवर मूलभूत संशोधन करणारे आणि मराठी भाषेतून लेखन करणारे इतिहासकार म्हणून राजवाडे प्रसिद्ध आहेत. कोण? विका राजवाडे. ओके, आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे याचा पुरस्कार त्यांनी केला. मराठ्यांच्या इतिहासाचे साधने असे शीर्षक असणारे बावीस खंड त्यांनी संपादित केले. म्हणजे यांनी बावीस खंड संपादित केले मराठ्यांचा इतिहास असलेला. आणि यांचं महत्त्वाचं मत काय की बाबा आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे, बरं का. इथं बघा त्यातील त्यांच्या प्रस्तावना अत्यंत अभ्यासपूर्वक असल्याचं आपल्याला दिसून येतं. इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवनदर्शन. इतिहास म्हणजे काय? भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवन दर्शन. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी कटकारस्थाने आणि युद्धे यांच्या हकीकती म्हणजेच यांच्या हकीकती नव्हे, बरं का, लक्षात घ्या. इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवनदर्शन. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी कटकारस्थाने आणि युद्धे यांच्याच हकीकती नव्हे. म्हणजे इतिहास जो आहे तो फक्त राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी जी काही कटकारस्थाने केली ती आणि युद्ध यांच्या हकीकती नाही, तर त्या काळाचं सर्वांगीण समग्र जीवनदर्शन म्हणजे तिथला व्यापार कसा होता, दळणवळणाची साधने कशी होती, सांस्कृतिक परंपरा, राजकीय परंपरा, आर्थिक परंपरा कशी होती, भौगोलिक परंपरा कशी होती, या सगळ्या मुद्द्यांचं त्यामध्ये अंतर्भाव असला पाहिजे, दर्शन झालं पाहिजे. अस्सल कागदपत्रांच्या आधारे इतिहास लिहिला पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. ओके, इथं बघा, भारतीयांनी ब्रिटिशांविरुद्ध दिलेल्या स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा देण्यासाठी राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा उपयोग झाला. म्हणजे ब्रिटिशांविरुद्ध जो स्वातंत्र्य लढा होता अठराशे सत्तावन्नचा, तर त्या लढ्याला प्रेरणा देण्यास प्रेरणा देण्यासाठी राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा खूप उपयोग झाला. त्यामध्ये स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांनी लिहिलेले the Indian War of Independence म्हणजे अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर या पुस्तकाचे विशेष महत्त्व आहे. राष्ट्रवादी इतिहास लेखनाच्या प्रभावामुळे प्रादेशिक इतिहास लिहिण्यालाही चालना मिळाली. दक्षिण भारताच्या भौगोलिक वैशिष्ट्यांकडे आणि इतिहासाकडे इतिहासकारांचे स्वतंत्र लक्ष वेधले गेले. ठीक आहे, आता यानंतर मग आपण स्वतंत्र काळातील स्वातंत्र्योत्तर काळातील इतिहास लेखन म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतरचं जे काही इतिहास लेखन होतं त्यावर आणि त्या इतर काही मुद्दे जे आहेत पुढचे, मार्क्सवादी इतिहास लेखन असेल, वंचितांचा इतिहास, स्त्रीवादी इतिहास, हा जो भाग आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबू मित्रांनो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.